Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। E M L T, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
पिण्याचे पाणी, पेयजल योजना, पाण्याच्या टँकरची संख्या वाढवण्यासाठी वारंवार पाठपुरावा करून देखील प्रशासनानं दखल न घेतल्यामुळे संतप्त झालेले मेहुणे ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार घातला. याबाबत ग्रामस्थांनी याची पूर्वकल्पना देऊन देखील संबंधित प्रशासनानं दखल न घेतल्यामुळे ग्रामस्थांनी हे टोकाचं पाऊल उचललंय. अप्पर जिल्हाधिकारी, तहसीलदार, पोलीस आदी प्रशासनातील मुख्य अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांची भेट घेत समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र दुपारी चार वाजेपर्यंत एकाही मतदारानं मतदान केलं नाही. लोकसभा निवडणुकीचा उत्सव सर्वत्र साजरा झाला, मात्र मेवणेकरांनी आपल्या मूलभूत हक्कासाठी काळजावर दगड ठेवून लोकशाही उत्सवाच्या मंडपातून जड अंतःकरणानं काढता पाय घेतला. नांदगाव विधानसभा मतदारसंघात आणि DindoriLoksabha मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या मालेगाव तालुक्यातील मेहुणे गावाचा परिसर हा दुष्काळी भाग आहे. या भागात दरवर्षी दुष्काळ असतो, मात्र या दुष्काळावर तोडगा काढता येऊ शकतो असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्याबाबत त्यांनी कामाची देखील आखणी केली, तरी देखील प्रशासन मात्र त्यांच्या या कल्पनेला सत्यात उतरवित नसल्यामुळं ग्रामस्थांना भयान अशा दुष्काळाला सामोरं जावं लागतंय. दरम्यान मेहुणे ग्रामस्थांनी गेल्या महिनाभरापासून आपण मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचं लेखी निवेदन प्रशासनाला सादर केलं होतं. यामध्ये बंद पडलेली छप्पन्न खेडी पाणीपुरवठा योजना सुरू करण्यात यावी, झाडी धरणाचं काम पूर्ण करावं, गावात सध्या दोन पाणी टँकरनं पुरवठा केला जातोय, तो अपूर्ण पडत असल्यामुळं पाणी टँकरची संख्या वाढवावी यासह विविध मागण्या ग्रामस्थांनी केल्या. मात्र प्रशासनानं याकडे सर्रासपणे दुर्लक्ष केलंय. पूर्वकल्पना देऊनही अधिकाऱ्यांनी याची दखल घेतली नाही. त्यामुळे ग्रामस्थांनी आज मतदानावरच बहिष्काराचा निर्णय घेतला. ग्रामस्थांची समजूत काढण्यासाठी प्रयत्न केले गेले, मात्र ग्रामस्थ आपल्या निर्णयावर ठाम राहिले. लोकशाहीच्या उत्सवात ग्रामस्थांना सहभागी व्हायचंय, मात्र प्रशासन त्यांची दखल घेत नसल्यामुळे त्यांनी इच्छा असूनही मतदान न करण्याचा निर्णय घेतला. याचंही ग्रामस्थांना दुःख वाटत होतं, पण काय करणार, आपल्या हक्कासाठी मेवणेकर लढा देत आहेत.
हा जो निर्णय आहे हा संपूर्ण गावाने एकमताने मागच्या पंधरा दिवसापूर्वी घेतलेला आहे. आमच्या काही मागण्या होत्या आणि त्या मागण्या घेऊन आम्ही तहसीलदारांकडं, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडं वेळोवेळी दोन तीन वेळेस गेलो, मात्र एकही अधिकारी आमची समजूत काढण्यासाठी इथं आजपर्यंत आलेला नाही. शेवटी आम्हाला अंतिम आणि टोकाचं पाऊल म्हणून आम्ही ह्या लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे. हा निर्णय आमच्या संपूर्ण गावाचा आहे.
निर्णय करणे, एवढा मोठा निर्णय घेण्यामागे एकच कारण आहे की गेल्या पन्नास साठ वर्षापासून झाडी धरणाचा जो एक्सप्रेस वे कालव्याचं काम चालू आहे आणि हा सर्वात आमचा दुष्काळी पट्टा आहे. मेहुणं, घोडेगाव, ज्वार्डी यासारखे अतिशय जिल्ह्यातून मी तर म्हणतो हे अतिशय दुष्काळी गावं. आमच्या गावात प्रचंड संख्या जनावरांची, वीस ते पंचवीस हजार जनावरं, पिण्यासाठी फक्त दोन टँकर. आम्ही पंचायत समितीला महिन्यापासून इतकी घासाघीस केली, बी डी ओंना सांगितलं, ग्रामसेवक, सर्व विस्तार अधिकारी सर्वांना एवढ्या निवेदनं दिली, सरपंच गेले, मात्र आमचं दोनचं तीन टँकर झालं नाही. पंचवीस हजार जनावरं, सहा हजार लोकवस्ती, पिण्यासाठी एक थेंब पाणी नाही विहिरीमध्ये, मात्र शासनानं आमची कुठलीही दखल घेतलेली नाही. आणि शेवटी आम्ही हा निर्णय घेतला. हा आमच्या सर्वांचा एक निर्णय आहे आणि या निर्णयावर आम्ही ठाम आहोत. आमच्या ज्या मागण्या आहेत, छप्पन छप्पन केडीची योजना आहे ती बंद झालेली आहे, पिण्यासाठी पाणी नाही. मुख्यमंत्री पेयजल योजनेमध्ये आम्ही वेळोवेळी प्रस्ताव सादर केले, तोही प्रस्ताव नामंजूर झाला. त्यानंतर झाडी धरणाचा विषय होता, तोही विषय आजपर्यंत मार्गी लागलेला नाही. मला एक सांगा, आम्ही हा जो निर्णय घेतलेला आहे हा आम्हाला वाईट वाटतो. लोकशाही प्रधान देशामध्ये आपण राहतो, मात्र एवढं टोकाचं पाऊल घेणं आम्हाला नको आहे. मात्र ही आमची मजबुरी आहे, आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत लोकसभा काय, येणाऱ्या विधानसभा, जिल्हा परिषद अशा सर्वच निवडणुकींवर आम्ही बहिष्कार टाकू. आमची प्रमुख मागणी जी आहे, आमच्या गावात एवढे जनावर आहेत, आम्ही पशुसंवर्धन केंद्राची मागणी केली, आम्ही झाडी धरणाचा विषय घेतला, आम्ही पिण्याच्या पाण्याचा विषय घेतला, या सर्व मागण्या आमच्या नामंजूर झाल्या. त्यामुळं आम्ही हा निर्णय ठाम घेतला आणि हा आमचा अंतिम निर्णय आहे. शासनाला माझी विनंती आहे की कृपया भविष्यात आमच्या या निर्णयाचा तुम्ही विचार करा. धन्यवाद.
गावात सहा हजार मतदार असल्यानं सायंकाळपर्यंत प्रशासन ताटकळून उभं होतं, तर दुसरीकडे मतदान केंद्रांवर शुकशुकाट पसरलेला पाहायला मिळाला. दुपारी चार वाजेपर्यंत एकही मतदान झालं नाही. News bureau, KASMADE update, Malegaon.